ऐकून आश्चर्याचा धक्का बसेल की शॉप त्यांनी पूर्ण रेडी केलं आहे, पण त्या शॉपमध्ये जो एम्प्लॉय असेल त्याचा विजा जोपर्यंत अप्रूव्ह होत नाही, त्याचा हेल्थ इन्शुरन्स जोपर्यंत अप्रूव्ह होत नाही, हे सगळं झाल्याशिवाय तो शॉप जे आहे, रेस्टॉरंट जे आहे ते ओपन करू शकत नाही. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायलाच हवं. तर होय, तुमच्या सगळ्यांना जो व्हिडिओ पाहिजे होता तो व्हिडिओ घेऊन आलो आहे मी आत्ता. तर कोणता व्हिडिओ, कसला व्हिडिओ, थंबनेल पाहून तुम्हाला कळलं असेल. आज आपण सांगणार आहोत की जर तुम्हाला दुबईमध्ये येऊन स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे, स्वतःचा business चालू करायचा आहे, तर त्यासाठी काय करायला लागेल, त्यासाठी काय डॉक्युमेंट लागतील, त्यासाठी काय प्रोसिजर असेल, त्या सर्वांचं उत्तर हे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे मी तुम्हाला. तर तो व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला ते कळेल. So let see. तर मंडळी, मी तुम्हाला असं नाही की मी तुम्हाला डायरेक्ट काय पण सांगेल, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे, जेणेकरून जे बिगनर्स असतील, जे फ्रेशर असतील, ज्यांना दुबईबद्दल काही माहिती नाही आहे परंतु त्यांना दुबईमध्ये व्यवसाय करायचा आहे, तर त्यांना ते इझी जाईल. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट हा आहे, आणि हा जो मी व्हिडिओ बनवतो आहे तो मी म्हणजे नाही का स्वतः मनाला येईल ते सांगतोय असं नाही. तर मी आमच्या इथे एक रेस्टॉरंट आहे, इंडियन रेस्टॉरंट आहे, तर तिथे मी व्हिजिट केलं, त्यांना भेटलो आणि ते चांगले होते, त्यांनी मला चांगल्या प्रकारे माहिती दिली. तर मित्रांनो, जर तुम्हाला सांगायचं झालं तर स्टेप 1 ही आहे की तुम्ही दुबईमध्ये कोणत्याही ठिकाणी रेस्टॉरंट तुम्ही बनवाय घेतलं तर ते प्रॉपर लोकेशन बघा. का ते सांगतो, कारण इकडे कसं असतं, इकडे कंट्री वाईज फूड हे डिवाईड होतं. फॉर एक्झाम्पल, आता आपण इंडिया आहे तर इंडियन लोकांना काय आवडतं ते वेगळं फूड आहे, पाकिस्तान लोकांना काय आवडतं ते वेगळं फूड आहे. तर त्यासाठी आपण प्रॉपर लोकेशन पाहिजे. प्रॉपर लोकेशन म्हणजे काय, जर आपण कॅफेटेरिया आणि छोटंसं समजा रेस्टॉरंट जरी ओपन केलं, मी आज एक्झाम्पलमध्ये तुम्हाला रेस्टॉरंट आणि कॅफेटेरिया ह्याच्याबद्दलच सांगतोय, तर त्या हिशोबानं तुम्ही अंदाज लावा की कोणत्या business ला किती खर्च येईल. तर फॉर एक्झाम्पल आपण रेस्टॉरंट करतोय तर रेस्टॉरंट आपण समजा आपण इंडियन रेस्टॉरंट ओपन करतोय तर आपल्याला इंडियन लोकेशन पाहिजे. म्हणजे काय, तर फॉर एक्झाम्पल आपण कॅफेटेरिया आणि कमी खर्चात करतोय तर त्यासाठी लेबर कॅम्प कुठे आहे, लेबर एरिया कुठे जास्त इंडियन पब्लिक आहे आपलं, त्या ठिकाणी आपल्याला तो जागा निवडला पाहिजे, जेणेकरून ते आपल्याला इझी जाईल. तर मंडळी, काय करायचं असते माहिती आहे का, आता दुसरा जी स्टेप आहे ती आहे डॉक्युमेंटची. डॉक्युमेंटचा काय सीन असतोय, म्हणजे काय काय डॉक्युमेंट लागतात किंवा काय नक्की असं ते आपण करू शकतो. तर सर्वात आधी काय प्रोसिजर आहे माहिती आहे का, जर तुम्ही नवीन रेस्टॉरंट किंवा कॅफेटेरिया ओपन करताय तर सर्वात आधी ॲग्रीमेंट केलं जातं. ॲग्रीमेंट कोणासोबत, ज्याच्या नावावरती समजा फॉर एक्झाम्पल आपण एखाद्या बिल्डिंगमध्येच कॅफेटेरिया घेतोय तर त्या बिल्डिंगच्या ओनरशी आपण कॉन्टॅक्ट करून आपण ॲग्रीमेंट बनवतो. तर ते ॲग्रीमेंट कधी बनतं, ज्यावेळेस आपल्याकडं प्रॉपर लायसन्स असेल. आणि ते कसं असते माहिती आहे का, पेमेंट पण कसं करायला लागतं, पेमेंट पण चेकद्वारे करावं लागतं. म्हणजे आपण नाही का 3 महिन्याने एक चेक, नंतर 6व्या महिन्याला, नंतर 9व्या महिन्याला, नंतर 12व्या महिन्याला, असं चेक वन ही पेमेंट केलं जातं. असं नाही की अरे मी महिन्याला देतो, असं नाही.
लाईक 3 महिन्याने, 3 महिन्याने, 3 महिन्याने आपल्याला पेमेंट करावं लागतं. आणि ते कधी? सर्वात आधी महत्त्वाचं म्हणजे तुमचं लायसन्स केलं जातं, लायसन्स बनवलं जातं. आता त्या लायसन्सला किती खर्च येईल मी पुढे सांगेलच तुम्हाला. ओके, तर ते लायसन्स अप्रूव्ह झालं पाहिजे. लायसन्स अप्रूव्ह होऊन तुम्हाला भेटलं, त्यानंतर मग तुम्ही काम चालू करू शकता. काम म्हणजे काय, मग त्याच्या आतमध्ये जे काय डेकोरेशन वगैरे असेल ते सर्व, तर ते सांगेल तुम्हाला पुढे मी. तरी दुसरी स्टेप होती की प्रॉपर डॉक्युमेंट हे झालं पाहिजे, ॲग्रीमेंट वगैरे सर्व. महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला वाटत असेल की तू लायसन्स सांगतोयस, लायसन्स सांगतोयस, पण त्या लायसन्सला किती खर्च येईल? तर त्या लायसन्सला खर्च असणार आहे 15 ते 20 दिरम. आता ते 15 ते 20 गुणिले 22 करा, तुम्हाला अंदाज येईल की किती इंडियन करन्सीमध्ये रक्कम होते. आणि मी एंड ऑफ the video, लास्टला व्हिडिओच्या सांगेलच तुम्हाला की टोटल अमाऊंट किती होते अप्रॉक्सिमेटली, जेणेकरून तुम्हाला ते इझी जाईल. तर तुम्ही लायसन्ससाठी 15 ते 20 हजार दिरम एवढे लागतातच. हां, आणि ते लायसन्स काढायचं असेल तर तुम्हाला सुद्धा त्यासाठी काही डॉक्युमेंट्स लागतात. तर ते काय लागतात? ID proof पाहिजे. ID proof म्हणजे तुमचा पासपोर्ट, आणि समजा तुम्ही दुबईमध्ये सध्या राहता तर तुमची एमिरेट्स ID असेल ती आहे पाहिजे, म्हणजे ID प्रूफसाठी. आणि जर आपला एखादा भाऊ इंडियामध्ये त्याचा चांगला पैसा आहे आणि त्याला वाटते मला दुबईमध्ये सुद्धा इन्व्हेस्टमेंट करायचे, तर त्याला काय लागेल? तर समजा तो व्हिजिट विजावरती येतोय तर त्याला इन्व्हेस्टर विजा पाहिजे. इन्व्हेस्टर विजा असेल, समजा कोणी व्हिजिट विजावरती आहे आणि त्याला आता रेस्टॉरंट ओपन करायचं आहे तर त्याला इन्व्हेस्टर विजा पाहिजे. कारण जर इन्व्हेस्टर विजा असेल तरच तुम्ही ते लायसन्स वगैरे ते तुम्ही रेस्टॉरंट, कॅफेटेरिया ते तुम्ही बनवू शकता, किंवा कोणतीही कंपनी ओपन करायची आहे तुम्हाला तर त्यासाठी इन्व्हेस्टर विजा पाहिजे जर तुम्ही व्हिजिट विजावर असाल. आणि जर तुमच्याकडे एमिरेट्स ID आहे, तुमच्याकडे पासपोर्ट डॉक्युमेंट आहे, तर त्यासाठी काय हरकत नाही, तुम्ही डायरेक्टसुद्धा करू शकता. ओके, आता त्याच्यानंतर झालं बाबा, आपण डॉक्युमेंट्स आपण क्लिअर केले आपले, नंतर आपण लायसन्ससुद्धा बनवलं, लायसन्स बनवलं, जागा बघितली, जागा पण घेतली, चांगली चांगली गोष्ट आहे. आता विषय येतो की आतमधलं डेकोरेशनला किती खर्च येईल किंवा ते डेकोरेशन कसं करायचं. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की डेकोरेशन हे गव्हर्मेंट ऑफ Dubai, Dubai म्युन्सिपाल्टीच्या अंडरच होतं, ते जे सांगतील तेच होतं. फॉर एक्झाम्पल, आपल्याला डेकोरेशनला किती खर्च आहे माहिती आहे तुम्हाला? आता काही लोकांना म्हणजे अक्षरशः धक्का बसेल की एवढा 50,000 रुपये डेकोरेशनला खर्च येतो. डेकोरेशन म्हणजे काय? तुमचं आतमधलं पेंटिंगचं काम असेल, तुम्हाला अजून काय नवीन टेबल लावायचे ते लावा, तुम्हाला नवीन किचन एरिया जसा तुम्हाला पाहिजे तसा करून घ्या, नंतर तुमचं रिसेप्शन असेल ते तुम्हाला जसं पाहिजे तसं करा, तुमचं आतमधलं फ्रीज वगैरे असेल ते लावा, तुमची AC असेल ते लावा, तुमचे ते व्हेंटिलेशन सिस्टम असेल ती लावा. म्हणजे हे सगळं करण्यामागे कमीत कमी 50,000 रुपये जातात. आणि हे सर्व Dubai गव्हर्मेंट म्हणजे म्युन्सिपाल्टी, Dubai म्युन्सिपाल्टी जे सांगेल तसंच तुम्हाला ते सगळं करावं लागतं, त्यांच्या अंडरमध्येच होतं. इकडे खूप स्ट्रिक्ट आहे जी म्युन्सिपाल्टी आहे ती खूप स्ट्रिक्ट आहे. त्यांना छोटी गोष्ट पण सहन होत नाही. म्हणजे एकदम नीटनेटकापणा पाहिजे, चांगल्या म्हणजे चांगली गोष्ट चांगलीच पाहिजे. AC आहे तर AC क्लीनच पाहिजे, किचन आहे तर किचन क्लीनच. स्वच्छतावरती खूप फोकस असतो आहे म्युन्सिपाल्टीचा. आठवड्यातून कमीत कमी 2 ते 3 वेळा व्हिजिट केलं जातं. मग ते कोणतीही छोटंही कॅफेटेरिया असू द्या, रेस्टॉरंट असू द्या. आणि जर त्यांना काय समजा किचन एरिया कुठेतरी घाण आहे तर फर्स्ट टाईम वॉर्निंग देतील की असं नका करू, नेक्स्ट टाईम जर आम्ही आलो तर फाईन बसेल. आणि इन केस नेक्स्ट टाईम पण जर तसंच घाण होती किंवा तसाच कचरा आहे तर 5,000 फाईन. 5,000मध्ये इंडिया झाले किती, 1,20,000 एका खटक्यात उडतात. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत दुबईमध्ये. तर जसं की तुम्ही गाळा घेतलाय तर त्या गाळ्याचं भाडं किती असेल, तर मित्रांनो गाळ्याचं भाडं हे वर्षाचं म्हणजे depend of the area, but जर सांगायचं झालं तर ते अप्रॉक्सिमेटली मॅक्झिमम मिनिमम दोन्ही पकडून आपण 30,000 पकडू. 30,000पर्यंत जागेचं भाडं असतंय. हा अजून एक गोष्ट, त्या जागेमध्ये तुम्हाला पाणी वीज हे तुमचंच असतोय आणि तो जास्तीत जास्त मला वाटते देवावाले किती 1,500-1,000पर्यंत होऊन जातं ते, त्याचे एक 1,500 जातात, जागेचे 30,000. हे पैसे कॅल्क्युलेट करा, तुम्हाला अंदाज येईल की किती खर्च येईल. आणि एंड व्हिडिओच्या शेवटला मी सांगेलच की टोटल किती असेल तो. ओके, तर जागेचा आणि पाण्याचा पकडा ते 30,000 आणि 1,500. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की आपल्या इंडियामध्ये चालतं, नवीन शॉप केलं, कामाला ठेवलेत, मग ते कोण ठेवलेत, काय ठेवलेत, काय लेणं देणं नाही, कामाला राहिलाय तो महिना भरतोय, त्याला चांगला 5-6 हजार पगार भेटला तरी तो खुश. मग तो UPचा भैया असेल किंवा कोण असेल किंवा आपल्यातले कोण मराठी माणसं जरी असतील, कळलं का? हे इंडियामध्ये चालतं, इकडे तसं नाही आहे. इकडे एम्प्लॉईला खूप व्हॅल्यू दिली जाते. तुम्हाला ऐकून आश्चर्याचा धक्का बसेल की शॉप त्यांनी पूर्ण रेडी केलं आहे, पण त्या शॉपमध्ये जो एम्प्लॉय असेल त्याचा विजा जोपर्यंत अप्रूव्ह होत नाही, त्याचा हेल्थ इन्शुरन्स जोपर्यंत अप्रूव्ह होत नाही, हे सगळं झाल्याशिवाय तो शॉप जे आहे, रेस्टॉरंट जे आहे ते ओपन करू शकत नाही. म्हणजे ओपनिंगच करू शकत नाही जोपर्यंत त्या एम्प्लॉईची विजा अप्रूव्ह होत नाही, हेल्थ इन्शुरन्स अप्रूव्ह होत नाही, तोपर्यंत तो काहीच करू शकत नाही. मग ते बंदच राहील असं समजा. हा, आता विजा समजा तुम्ही कामाला ठेवला, एक ठेवलाय, दोन ठेवलेत, तर विजाला किती खर्च येईल? आता आपण समजू की किती पण छोटं कॅफेटेरिया असला तरी आपल्याला कमीत कमी 2 माणसं पाहिजेतच, कमीत कमी 2 पकडू, नंतर तुम्ही वाढवू शकता. ओके, 2 पकडले तर एका एम्प्लॉईचा विजा बनवायला एका लागतात 6,000 ते 7,000 दिरम. आता 6,000 ते 7,000 गुणिले 22 करा, आपल्या इंडियात किती होतात ते तुम्हाला अंदाज येईल, कळलं का? म्हणजे तुम्ही 2 जरी ठेवले तरी पकडून झाला की 15,000 दिरम लागतील त्या 2 एम्प्लॉईचे. आणि हा अजून एक गोष्ट, जर आपण <clears throat> नवीन शॉप जरी ओपन केलं, रेस्टॉरंट केलं, XYZ काही करा, त्याला कमीत कमी 6 ते 7च विजा अप्रूव्ह होतात गव्हर्नमेंटकडून. पण जर तुम्हाला जास्त हवे असतील की बाबा माझा चांगला धंदा चालला आहे, मला वाटतं आहे की माझ्याकडे मी अजून 1-2 लोकं ठेवू शकतो कामाला, तर त्याची तुम्हाला पुन्हा एकदा परमिशन घ्यावी लागते आणि त्याची परमिशन मिळते जर सगळं रिचेक होऊन सगळं म्हणजे ठीकठाक असेल तर. तर ही अशा प्रकारची प्रोसेस आहे. आता मी तुम्हाला हीच शॉर्टमध्ये सांगायची झाली ना तर प्रोसेस काय, तर सर्वात आधी तुम्ही प्रॉपर जागा निवडली, जागा बघितली, चांगली गोष्ट आहे. ती जागा बघितली की तुम्हाला त्या जागेच्या ओनरला भेटावं लागणार आहे, त्या ओनरशी बोलून ॲग्रीमेंट बनवावं लागणार आहे. ते ॲग्रीमेंट कधी बनेल, ज्यावेळेस तुमचं लायसन्स बनेल. आणि ते लायसन्स बनवायला तुम्हाला खर्च किती आहे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे. ते लायसन्स बनलं, लायसन्स अप्रूव्ह झालं, सगळं झालं की मग तुम्हाला ती तुम्ही जागा तुम्ही घेऊ शकता भाड्याने. ती जागा भाड्याने घ्यायला मग तुम्हाला 3-3 महिन्याच्या चेकद्वारे करावं लागतं. ते कॅश ते पण होतं, पण मोस्टली लोकं इकडे चेकनंच करतात. तर चेकने तुम्हाला ते करावं लागतं. चेकनं ते झालं की तुमचं आलं फर्निचर. फर्निचर तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही लावू शकता, पण ते अंडर dubai म्युन्सिपाल्टीच्या ह्याच्यातच होतं जे काय असेल ते. मग ते सांगतील बाबा ही AC इथं लावली पाहिजे, तिथं, म्हणजे ते सांगतील सर्व तसंच झालं पाहिजे, असं अशातली गोष्ट आहे. आणि हे बरोबरच आहे, कारण तो मग नीटनेटकेपणा राहतो. मग ते आम्ही जातो ना व्हिजिट करतो त्यावेळेस पण ते बरं वाटतं बघायला. तर त्याच्यानंतर ते म्युन्सिपाल्टी सांगेल तसं तुम्ही डेकोरेशन करा. ते डेकोरेशन झालं की येतो विषय की आपण कामाला ठेवायचे आहेत लोकं, तर कामाला ठेवण्याआधी त्यांचा विजा बनवला जातो. विजा 2-2 वर्षाचा विजा असतो, त्याला खर्च किती येतो ते सुद्धा मी सांगितले तुम्हाला. तर तो विजा तुम्ही जोपर्यंत विजा त्यांचा येत नाही, अप्रूव्ह होत नाही, त्यांचा हेल्थ इन्शुरन्स अप्रूव्ह होत नाही, तोपर्यंत आपण ओपनिंग करू शकत नाही. हे समजा सगळं झालं, सगळं सगळं नीट नेटकंपणानं झालं आहे, मगच आपण आपलं रेस्टॉरंट, आपलं स्टोअर, आपलं शॉप आपण दुबईमध्ये ओपन करू शकतो. म्हणजे हा मला व्हिडिओ बनवण्याचं तात्पर्य एवढंच होतं की इकडे भरपूर आपले इंडियन लोकांचे business आहेत आणि आपले मराठी लोकांना पण त्याचं हे झालं पाहिजे की मला पण दुबईमध्ये जायचं आहे, business करायचा आहे. तर म्हणजे जर किती म्हणजे एवढा पण खर्च नाही जेवढा लोकं बोलतात की दुबईमध्ये business. आता आपल्या इंडियामध्ये तुम्ही मला सांगा, आपण नवीन business जरी चालू केला तर 25-30 हजार रुपये लागतातच आणि दुबईमध्ये सुद्धा तेवढेच आहेत. दुबईमध्ये किती आहेत? 1,10,000 दिरम. 1,10,000 दिरम म्हणजे आपल्या इंडियामध्ये किती झाले? गुणिले 22 करा. 1,10,000 दिरम गुणिले 22 करा, 22च करा, 22.5चा रेट आहे पण तुम्ही 22 करा, कारण हा business आहे, बिझनेसमध्ये वर खाली चालतं, वर झालं तरी चालेल एक वेळ. मग अप्रॉक्सिमेटली 25 लाख रुपये लागतील जर तुम्हाला दुबईमध्ये स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे तर. तर मित्रांनो मला हेच सांगायचं होतं व्हिडिओमध्ये की दुबईमध्ये जर तुमची यायची इच्छा आहे, दुबईमध्ये तुम्हाला स्वतःचा व्यवसाय करायची इच्छा आहे, तर कमीत कमी 25,000 खिशात ठेवा. दुबईमध्ये तुमचा स्वतःचा हक्काचा व्यवसाय चालू होईल आणि प्रॉफिटेबल business आहे. तुम्ही स्टोअर करा, तुम्ही साधं शॉप जरी ओपन केलं ना, जसं कॅफेटेरिया बोलतोय मी किंवा तुमचं रेस्टॉरंट, प्रॉफिटेबल, पैसा भरपूर आहे इकडे, भरपूर लोक आहे तो म्हणजे इंडियन रेस्टॉरंटला भरपूर इकडे डिमांड आहे. तर बघा, कुणाची इच्छा असेल तर तुम्ही नक्की येण्याचा प्रयत्न करा आणि स्वतःचा व्यवसाय करा. आणि ज्यावेळेस करशील ना त्यावेळेस मला नक्की सांगा, मी व्हिजिट करेल. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत tata, bye bye, see you.